करायची.
विराचे ना मस्त असे गोंडे घातले दोन आणि ती ओढ राहिले बसा बस खाली गोंडे. हा कसे वाटले गोंडे?
वीरू कसे वाटलं तुला गोंडे घातले?
इकडे इकडे पाय, इकडे पाय विरा, दाखव कसे वाटले गोंडे तुला?
तिकडे पाय, तिकडे पाय, तिकडे पाय, पप्पाला दाखव कसे सुंदर आहे ना, सुंदर असे कर, सुंदर सुंदर सुंदर.
छान आहे ना, छान आहे ना, छान गोंडे घातले ना,
छान गोंडे घातले आज. कसे कसे घा त्याला दाखव ना, तू कसे गोंडे घातले दाखव ना, कसे गोंडे घातले.
सुंदर सुंदर गोंडे.
वीरू तू जेवण केलं? जेवण केलं?
नाही?
हा संत्री खाली नाही?
हा हा.
मग काय खाल्लं तू? काय खाल्लं? चपाती खाली? भाकर? भाजी खाली? भाजी भाजी पोळी खाली?
तू बाबा का जाऊन आली?
बाबा आले होते?
बाबा आले ते
बाबा बाबा आले होते? नाही.
आज तर डायरेक्ट नाहीच पाडा धरलाय होती ना.
वीरू, ए वीरू, तुला नाव नाव कोणी घातली?
पप्पानी?
कोणी घातली?
पप्पा
पप्पाने घातली का आजीनी?
पप्पा
सांग, पप्पाने घातली का आजीनी?
पप्पा.
कोणी घातली? आजीनी. हा, गोंडे कोणी घातले? पप्पाने घातले ना गोंडे? हे गोंडे पप्पाने घातले ना? हा, पप्पाने घातले.
हात नसतो लावायचा, हात नसतो लावायचा.
हात नसतो लावायचे, पप्पाने घातले ना. हा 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 हा, फॅन फॅन.
हा फॅन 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 चालू करू.
असे दाखव, असे दाखव, असे दाखव. कशी दिसती वीरू? वीरू कशी दिसती?
कशी पळती विरू?
कशी सुंदर दिसती वीरू.
बाबा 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 बाबा.
वीरू वीरू डान्स करून दाखव, चल डान्स डान्स करून दाखव, चल वीरू डान्स करून दाखव. पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, पडशील. डान्स करून दाखव पप्पाला, डान्स करून दाखव, डान्स करून दाखव. हा, असे डान्स करता, कसे कसे डान्स करतो, कसे डान्स कसे करतो, कसे डान्स करून दाखव पप्पाला.
कशी कळ कशी कळते रे बाबू? डान्स करून दाखव बरं, नाचून दाखव मला. आहा आहा.
टिंग्या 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 टिंग्या, कसे टिंग्या टिंग्या, कसे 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 डान्स करून दाखव पप्पाला, पप्पाला डान्स कर.
डा
सुंदर पिलू कोण आहे? कोण आहे सुंदर? सुंदर वीरा कुठे आहे?
तिथं बसायचं बस.
हा, बशा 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 बशा. बाबा आले होते? बाबा बाबा आले होते? हा आले होते. काय म्हणले बाबा? काय म्हणले? तुला नेलं नाही बाबानी?
काय म्हटले?
बाबांनी नेलं नाही तुला? आ नाही. बाबा बाबाला म्हणा या या आजीला आणि मला घेऊन जा. बाबाला सांग, बाबाला बोलो, बोलो बाबाला, या या आजीला आणि मला घेऊन जा. बाबा आजीला आणि मला घेऊन जा म्हणा दुकानमध्ये. तुला काय खायचं? काय खायचं? लशी प्यायची का? लशी लशी प्यायची का? लशी.
तर तोंडाचे रिॲक्शन असे जसे पार.
लय हुशार आहे माझी पिल्लू.
हा पाहिजे तोंड, पाहते तोंड.
मी जाऊ का गावाला? जाऊ गावाला जाऊ का मी? गावाला जाऊ मी? गावाला जाऊ का? आ तू पप्पाच्या वर राहशील?
जा. हा हा हा.
आ पप्पाच्या वर राहशील तू? आ पप्पाच्या वर राहशील?
पप्पा पप्पा.
राहशील? आ मामापाशी राहशील तू? मामापाशी. तोंडात नाही घालायचे तो शव शी असतं, तोंडात नसतं घालायचं.
आणि शी असत.
वीरू त्यांना बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर.
नाच बर. नाही नाचून दाखव बर.
नाचून दाखव बरं त्यांना, नाचून दाखव, नाचून दे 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 दे.
डान्स डान्स. आहा आहा.
अगे बाय, अगे बाय, अगे बाय. बरं डान्स करून दाखव, डान्स करून दाखव.
लाजत.
ए दादू इकडे रे, डान्स करून दाखव वीराला. हा चला डान्स करा.
डान्स कर बर.
अगे बाय, अगे बाय, अगे बाय, अगे बाय.
अशा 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 लय लाज येतं ग डान्स करायला, लय लाज येतं. वीरू, ए वीरू, वीरू डान्स करून दाखव, डान्स करून.
दादा आता पुसून घेतला.
जाऊ दे, काही नाही आता ती पुस.
आणि आता आता पुसला, आता आता पुसला अगं.
पावडर लावायला लागत होते.
डान्स करून दाखव, चाल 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 वीरू.
दादा तू डान्स कर बरं.
दादू दाखव रे डान्स करून, डान्स करून दाखव, डान्स करून दाखव.
दादू काय नाचत बाय वीरा. तर आज बनवलेले आहे मस्त असे समोसे. कसे काय झाले सांगा पोरांनो.
तर झालंय. हम्म?
चटणी घे ना, त्यात होत
अरे तसं नाही खात.
मग मग कपडे घाल ना मग.
ना, दाद्याला म्हणतो ना देवत ना त्याच्यात त्याला,
बघ.
बस.
त्यातच बरोबर डायरेक्ट डुबाकी खाणे का. हे आमचं मॅडम तर दमच काढे ना तिकडं, पहा ना तिकडं काय चालू आहे फार.
खा ना.
कपडे सुद्धा घालून द्याय ना आलट ती. तिला पण खा, तिनं खाल्लाय ना, तिला पण खाऊ घातलाय असे ना समोसा.
तिने खाल्लंय.
सकाळचे पाच वाजले आणि वातावरण असं झालंय जबरदस्त पाऊस.
लय जबरदस्त झालंय.
आमचा क्रिकेटचा डाव पण मोडला त्याच्यामुळे. अनुच्या टाळक्यामध्ये दोन बॉल असे जबरदस्त लागले, त्याच्या सीसीटीव्ही फुटेज टाकायला पाहिजे त्याच्यावाली.
हा ना.
<laughs> डायरेक्ट टेंगळे आला, टेंगळे
डायरेक्ट इथं टेंगूळ आलं.
डायरेक्ट टेंगळे आला. आणि आता पावसाचं आगमन झालेलं आहे. थोडं थोडं तुम्ही गाडीच्या काचावर बघू शकता पाऊस आणि वातावरण पण भरपूर भयानक झालेलं आहे. विजा चमकू राहिल्या आणि विरा पण बाहेर आलेली आहे.
विजा चमकते. विराला
भरपूर कडकडाट विजांसहित पाऊस चालू आहे आणि आमच्याकडे सुरुवात झाली आहे आता पावसाला. आणि सगळे वाट पाहू राहिले वीज कुठं चमकती, कुठंच चमकाना आता.
तिकडे कॅमेरा लावला, कुठे तिकडून कॅमेरा लावला तरी चमका ना.
आता कारखान्यापर्यंत अजून पाऊस नाही आला बरं का. गावात एकदम हा चालू आहे पण कमी कमी आहे.
गावात आलाय
काय
पप्पा म्हणे आलाय.
आलाय पाऊस. त्या काय ते किती बुरक दिसते. आई
मम्मीच्या आज वांगे
हा ते
तुमचे वांगे गावात आहे मस्त पाण्याने धुवून जातील आता ते चांगले.
पप्पाला म्हणलं जाऊ दे मरू दे.
आला आला वीरा आला, पळ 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 माग व माग आला.
आला.
चला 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 चला.
हा तशी नाही करीत. सेफ्टी गिअर राहते
जाती का रे बाय दादा नाही गेले का पाणी खेळायला तुझा आहे ना?
नाही जात.
हा नको.
या पायी झाले मोठे वीज चमक.
हे बघ संप.
हा.
आ आवाज हा
आता चमकत नाही. आवाज
वीराला आनंद बा, वीराचा आनंद बा. वीराचे बूट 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 घे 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 बूट घे आपल्या आपल्या बूट.
ए बिरू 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 स्वतः.
चल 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 बच्चा बच्चा इथं बस.
आई कोणीतरी म्हणलं होतं पाऊस नाही येणार.
हम्म, बरोबर.
उगाच मी सावध केलं नाही तर कांदेच भिजले असते.
हा फार एवढं वातावरण होतं काय, झोपला असतो काय तुम्ही सांगू राहिले काही उघड डायलॉग आणून राहिले काय तुम्ही सांगितलं पाऊस तिकडं पन्नास किलोमीटर होता वाचा काय आला.
काय मी सांगितलं काय झोपले का असते तुम्ही? बाई मग आधीच संरक्षण तेच ना मग.
म्हणजे असं.
हा लाल परी गेली, लाल परी गेली, दबा दबा दबा. हा आता आला
काय चमकानात पटकन ना माझ्या कॅमेऱ्यात नाही चमकत.
का आला चमका दो बंद होय मानव.
बस इथं, बस इथं, बस इथं.
चल गाडी आली, चल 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 गाडी आली, पाहुणे आले, चला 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 चला. पहिल्या पावसाचा आनंद घेतला पाहिजे. हा जेवाय. आणि ही बाई ही ही पाहिजे कशी पाहते.
अजून लय मध्ये, अजून लय मध्ये.
ए दादू कसा गेलाय रे खेळायला? तुला जायचं? दादू गेला पाऊस पाऊस खेळायला, तुला जायचं का?
दादा पाऊस लागत पण
पाऊसच कुठे आहे दादा? जाऊ पावसात गेलाच नाही का?
त्याचे चार दिवसाचे कपडे वर बेडरूम मध्ये पडले होते.
आणि मग हा काय करत होता? दादा झोपायचा का?
टी शर्ट आणि बरमुडा, चार टी शर्ट चार बरमुडे.
आणि तेच कम टाकून द्यायचं
हा रात्री झोपतो.
आणि सकाळी तास खाली यायचं ना. हुशार आदमी मग
नाही दादा पाऊस वाढलाय
वाहून जाशील आहे ना?
इकडे, पाऊस वाढलाय
तुझी बहीण म्हणे वाय वाहून जाईन.
इकडे.
ए वीरा, ए वीरा, बाय दादू बाय, दादू बाय कुठे गेला?
ए यश आतमध्ये ये. ये आता पाऊस आला किती जाऊन दाखवलं ना. तुला भिजायचं होतं, मला काय
हा तुला मी झालं आम्हाला काय सांगतो, जाऊन दाखवलं ना.
जाऊन दाखवलं.
हे वीरा वल्ले होते नाही, पलीकडून काढलंय तिकडून
काढून काय उपयोग नाही, तिकडचं पाणी इकडे येऊ राहिलं, तिकडचं पाणी इकडे येऊ राहिलं ते पा.
नाही येणार. आणि तिकडे झाड आहे ना ते असं तिकडे झाड ते आता खड्ड केल्यामुळे तसं वाटतं.
हा इकडे आहे ते सगळं पाणी इकडे शिरलं. ते तिथं थोडं उकळून द्यायला पाहिजे.
विजा आवाज केला ना तुम्ही?
हा ते आला तो इथं खेचून पाहिजे ना, इथं खेचून.
पोळ पोळ डायरेक्ट अशी
हा
पाणी निघून गेलं.
अशी पोळ लावायला पाहिजे.
असं असं लावलं पाहिजे, ते माती लावली पाहिजे ते.
हा
मग ते साफसफाई पण झाली.
चौकडून पाऊस आहे, कुठंच नाही आता शिल्लक. पाऊस फिरून आला.
तर फायनली आज कांदे भरून राहिले आणि कांदे डायरेक्ट सडलेले आहे.
पाऊस पाऊस आपल्याच
पाऊस आला.
बाई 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 किती सडले ग.
नजराला लागले. लय लय नको काढू बाबडे.
चढले म्हणजे त्या पाट्या उचलून फेकल्या, त्या पाहायला पाहिजे होत्या.
येईल सगळे सडलेले. तिकडं पाच सहा पाट्या टाकल्या.
नाही
हे बघ ना इथं.
अरे नको ना.
नजर लागली कांद्याला.
हा
लईला कांदा निघला सारे म्हणायचे.
निम्मा फेकून दिला तिकडं वावरात.
दोन चार लाखाचे नुकसान झाले. ये बाय
शेतकरी नुसता पार किड्यात.
डायरेक्ट सडला. एक सडला का सगळं सडतो. मी नाही म्हणले का? तुम्ही म्हणे नाही नाही चांगला आहे, खालून खालून चांगला आहे.
इथं तरी डिंपल दिसत होती थोडं.
अरे एवढी जागा सडलेली तुला सांगतो का, इथं पाणी शिरलं डायरेक्ट.